शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये येणाऱ्या मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपण वेळीच उपाययोजना केली नाही तर तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं वाळणे, झाडं उबाळणे ही समस्या उद्भवून तूर पिकामध्ये जे काही उत्पादन आहे तर उत्पादनात मोठी घट येऊ शकते. आपलं मोठ्या प्रमाणामध्ये तिथं आर्थिक नुकसान हे होऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये मर रोग हा सुरुवातीच्या काळामध्ये सहसा येत नाही. ज्यावेळेस आपलं तुरीचं पीक हे 80 ते 90 दिवसाच्या आसपास होतं, म्हणजे ज्यावेळेस किंबहुना 100 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तूर पिकामध्ये कळी धारणा होण्याची अवस्था असते, अशा वेळेस तूर पिकामध्ये मर रोगाची लक्षणं ही दिसायला लागतात, झाडंही वाळायला लागतात. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा वेळेस वेळीच त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काही उपाययोजना करून घेणं तिथं गरजेचं आहे. मग काय उपाययोजना करायची आहे तर थोडक्यात आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्हाला तूर पिकाचं संपूर्ण नियोजन हवं असेल तर आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये येणाऱ्या मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे तर ज्यावेळेस तूर पिकामध्ये अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो तुम्हाला मर रोगाची लक्षणं दिसायला लागल्यास, झाडं ही वाळायला लागली की 200 लिटर पाण्यातून तुम्हाला कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर 500 ग्राम त्याचा तिथं वापर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, तुम्ही 98% ह्युमिक ॲसिड असलेलं कोणत्याही कंपनीचं ह्युमिक ॲसिड 500 ग्राम घ्यायचं आहे. आणि शेतामध्ये जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल तर हुमणीच्या नियंत्रणासाठी या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला घरडा केमिकलचा हमला 550 या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे 500 मिली. किंवा शेतकरी बंधूंनो, कॉपर ऑक्सिक्लोराईड या बुरशीनाशकाला पर्याय म्हणून तुम्ही रोको या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतात, ज्यामध्ये थिओफेनेट मिथाईल हा घटक आहे 70% WP, याचा तिथं वापर करू शकतात 500 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. लवकरात लवकर तुम्हाला जे काही मी पर्याय सांगितले, दोन बुरशीनाशकं, कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा रोको बुरशीनाशक, दोन्हीपैकी कोणतं तरी एक 500 ग्राम 200 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर 98% ह्युमिक ॲसिड हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे तुम्हाला 500 ग्राम आणि हुमणीच्या नियंत्रणासाठी घरडा केमिकलचा हमला 550 500 मिली 200 लिटर पाण्यात या सगळ्यांचं तिथं द्रावण तयार करायचं आहे आणि लवकरात लवकर तूर पिकाच्या खोडाजवळ त्याची ड्रिंचिंग करायची आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्याकडे जर ठिबकची सुविधा असेल तर तुम्ही ठिबकद्वारे हे द्रावण तिथं तूर पिकाला सोडू शकता किंवा ठिबक नसेल तर जो काही फवारणीचा पंप आहे तर त्याचं समोरचं नोझल काढून तुरीच्या एका खोडापाशी म्हणजे तुरीच्या एका झाडाला जवळपास 80 ते 100 मिली पाणी पडेल अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं ड्रिंचिंग करायची आहे. शेतकरी बंधूंनो, वेळीच तुम्ही जरा ही उपाययोजना तूर पिकामध्ये मर रोगाची लक्षणं दिसायला लागल्यास केली तर मर रोग हा तुम्हाला तिथं कंट्रोल करता येणार आहे आणि तूर पिकामध्ये होणारं जे काही नुकसान आहे तर ते तुम्हाला तिथं टाळता येणार आहे. खूप जास्त खर्चिक नाही आहे, साधारणतः 800 ते 1000 रुपये तुम्हाला ड्रिंचिंगसाठी लागणार आहे शेतकरी मित्रांनो, पण तूर पिकामध्ये होणारं तुमचं हजारोचं नुकसान त्या ठिकाणी टळणार आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.